तो महान देशाला तुझा अभिमान तू देशाला तुझा शाळा शिक्षणाचा अधिकार स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार चुल आणि

ठेवून तू पहिली स्त्री शिक्षिका ध्येय ठेवून तू पहिली स्त्री शिक्षिका उंचावली पताका समाजाचा छळ सोसून उंचावली पता सो पताका आयुष्य सारे गेले माझ्या शिक्षणाला आयुष्य सारे भारताचे खरे रत्न तू सलाम तुझ्या कार्याला सुरू केली मुलीची शाळा फुलविला तू क्रांतीचा तू महान देशाला तुझा अभिमान con le biladue grazie, grazie. grazie.